हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर चला, सकाळ झाली, <clears throat> दिवसाची सुरुवात झाली. तर असू नये म्हणलं एक छान असा सकाळ सकाळ आज एक व्हिडिओ काढावं. खूप दिवसातून घरी आहे. तर कसं आज सगळं दिसतंय का नवीन नवीन, सुंदर सुंदर, मस्त मस्त दिसत असेल, कारण हे सगळं झालंय आपलं जवळपास आतलं काम नव्वद टक्के झालंय, दहा टक्के राहिले, फक्त मधली रूम राहिली. आणि पुट्टी भरली तरी मधली रूम खूप छान दिसते असं वाटतंय आणि खूप मोठी दिसते. पहिलं कसं बेताड काळे काळे होते, त्याच्यामुळं एवढं काय छान दिसत नव्हतं. पण आता कुठं शो यायला लागला, पी पी वगैरे आहे आपली. <clears throat> झालं एकदम छानपैकी झाले झाले आपले कामं चालले आहेत बाहेर आणि आपलं घराचं पण काम चाललंय. सगळ्या गोष्टी कशा जुळून आल्यात, मस्त आल्यात आणि सांगावं तेवढं कमीच आहे. तर <laughs> चला बघू आज काय चाललंय, कसं चाललंय ते पण तुम्हाला दावतो. चला, सकाळ झाली आणि आमच्या चिऊची खेळायची वेळ झाली. हाय म्हणते, काय म्हणते, आणि काल मूड नव्हता वाटतं शाळेत जायला, आज पप्पाला मूड आहे या. पप्पाचा हात लय खांजावतोय आज सकाळ धरणं. एक बाळ शाळेत जाणार नाही म्हणून त्याला फटकं देण्यासाठी, पण ती बाळ शाळेत जाणार आहे का घरी राहणार आहे त्याच्यावर मूड आहे पप्पाचा. मग काय करणार आहे बाळ? हा, पण पप्पाला वाटते आज बाळ आणि घरी राहावं, पप्पाला मूड आहे आज फटकं द्यायला. अय बरं ठीक आहे. आणि आमच्या चिऊचा कितचा पाडापास झाला माहिती आहे का? कितचा का झाला?
नऊचा.
नऊचा. दाव एकदा म्हणून चल. ओ उठ, हात हाताची घड, उठ उठ लवकर. हा बरं आजचा म्हण. हा
नाही, नऊचाच म्हण, चुकून चुकला हा.
मग चुकू दे, चुकला तर चल, नाही कोण तुला म्हणत. चल हाताची घडी लवकर, व्हिडिओ लय मोठा होतोय. हा
नऊ एक नऊ, दोन दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ त्रिक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एकाऐंशी, नऊ दहा.
चोपन्न. सात त्रेसष्ट. बहात्तर.
हो ग माझं पिलं स्वीट करलं.
मला रात्री म्हणून दाखवला आताच्या बाळा.
ती कसं म्हणतंय विसरते.
विसरतय का तुझ्याकडून?
आणि ह्या गोष्टीवर अश्विनी बघावं का इथं सोफा सेट कसं सगळं घेऊन बसली, इथं सोफा सेट घेऊन बसली, इथं स्वयंपाक करती, इथं लाईटीची फिटिंग घेऊन बसली, तिथं प्लंबिंगचं सामान आहे कोपऱ्यात, इथं फ्रीज आहे आणि सगळा परपंच.
सगळं घेऊन बसली मी. किचन मध्ये सगळं घेऊन बसली.
आणि कशाला एवढं मोठं तुला घर लागायचं होतं? होय ग? आ मला सांग, एवढं मोठं घर तुला कशाला लागायचं होतं?
काय माहिती आता.
आ तुझं जर एवढीशा कोपऱ्यात सगळं घेऊन बसती तर काय गरज आहे अश्विनी हे काढली? आ आणखी किती बसेल? पलीकडे जागा आहे, इकडे जागा आहे, इथं जागा आहे. आणि सोफा सेटला जरा जपून काय
हा.
चला तर मग सकाळ सकाळ मस्तपैकी चाललंय, असून द्या. तिचं कसं दाटी वाटीने गुढी गुलाबीने चाललंय आमचं.
चाललाय स्वयंपाक.
<clears throat> जायचंय कामावर. माझा मित्र मी
हा, काल परवा दिवशी काय म्हणलात हो तुम्ही?
अगं मी काही म्हणन, माझं काय असतं तवा.
होय का?
हा काय म्हणलं तुम्ही परवा दिवशी?
आता कामाला रामरामच करणार आहे, आता सुट्टीच घेणार आहे.
हा तसं नसतं, पैसा यायला लागला की माणूस कामावर पळतो आहे ना मित्रांनो. पैसा बहुत बुरी चीज है, जब तक है तब तक है, जब तक नहीं तब तक नहीं है. और अगर पैसे का कोई लालच देगा तो कोई आदमी किधर भी जाएगा, तो मैं काम पे क्यों नहीं जाएगा. कसं झालं मित्रांनो, एखादं काम आलं आणि ते काम झालं की असं वाटतं पंचवीस तीस हजार रुपये लगेच मिळणार आहे, तर सात आठ दिवसाचं काम आहे. मग कुणाला घरी बसू वाटल? लय स्वप्न आहेत आपली. आपल्याला इथंच थांबायचं नाही, आपल्याला लय मोहरं जायचंय लय. त्यासाठी काय करायला लागन, खूप काम करायला लागन, खूप पाहायला लागन. कसं दोन नंबरनी आणि घरी बसून पैसा जास्त कमावता येत नाही आणि तो पैसा टिकत नाही. पण कष्ट केलेला पैसा हा कितीही दिवस जातो असं माझं म्हणणं आहे. आणि चांगलं काम होतं त्या पैशाने, आणि त्यासाठी थोडं कष्ट केलं म्हणून काय होतंय.
बोर्ड मस्त आणले तर मी म्हणलं ही डेंजर नसेल, त्याला डेंजर पण आणलाय तुम्ही.
हम्म. मग डेंजर आणला काय नको का, कुठला फ्यूज गेला, काय झालं काय झालं हे जोडून घेतलं सगळं, आतल्या प्लेटी जोडल्या सकाळपासून.
जरा जुन्या पद्धतीचं वाटतंय का?
म्हणजे आता लाईटीच्या मागं लागायचंय ना, आता काय करायचं, वरची रूम फायनल करायची लाईटी जोडून, मग खालची रूम फायनल करायची, हॉल फायनल करायचा, अं, संडास बाथरूमची हे जी सगळी फिटिंग करायची, मग किचन सगळ्यात शेवटी, कारण की आता किचनमध्ये सामान आहे, धर ठेवून दे.
जेवा आता.
मग सगळं किचनमध्ये किचनची फिटिंग करायची टकाटकमध्ये. <clears throat> तर चाललंय. आणि तुम्ही कसं कामं पण जाणं गरजेचं आहे. मग घरी काम चाललंय पण कामाचं बघितलं पाहिजे. तसंच
कामाचं घरी नाही एवढं काय तुमचं महत्वाचं, पण ते पाया भरणं गरजेचं आहे ना.
हा पाया घ्यायचा आहे भरून दोन दिवसाच्या आत. पण काय झालंय, थोडं लई इमर्जन्सी काम आलं, मग म्हणलं कशाला सोडायचं आहे, तेवढं चार पैसे होतील, काय ना काय एखादी नवीन वस्तू आणायची म्हणलं, कसं सरप्राईज द्यायचं, मला नाद आहे बकीला. आणि एक बकीला एक सरप्राईज आहे.
नक्की.
ए शंभर एक नाही, चार चार सरप्राईज आहेत, चार सरप्राईज आहे मित्रांनो.
चार.
हा चार, मग विचार करा तुम्हाला पण चार सरप्राईज आहे. आणि दहा ते पंधरा दिवसाच्या आताच इथं, आणि खूप मोठी इथं, हिला स्वप्नात पण वाटलं नसेल की असलं सरप्राईज नवरा देईल. आणि एखाद्या लेडीजला काय पाहिजे असतं, तेच सरप्राईज आहे.
होय का?
म्हणजे ज्या गृहिणी असतात, ज्या ताईमाई अक्का, विचार करा पक्का, कसं प्रत्येकाला वाटतं अशा असं सरप्राईज असावं, तेच सरप्राईज आहे. खूप छान आहे, म्हणजे अचानक झटका द्यायचा ते असं तसं नाही. आणि ते दिलेलं
लय बी नका झटका देऊ नाही ते एवढं झटकं येऊन जायचो.
तसं नाही, एक नाही एक आहे, चार झटके आहेत, चार चार मोठे आहेत. तसलं टी व्ही बीव्ही गाडी बिडी तसलं काय नाही, तसला फालतू नाद नाही मला, मोबाईल पण नाही.
अयो आता फालतू वर आलात का तुम्ही?
हां ती काय तसलं काय कुणी कुणी आणायचं, पण दुसरंच आहे नवीनच खूप बसलंय डोक्यात, त्यासाठी मी कामावर जातोय आणि ते काम फायनल झालं.
लय बी नका हे करू तुम्ही बर का.
नाही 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 कर्ज काढून नाही करत मी, कर्ज काढून कोणतीच गोष्ट करत नाही. करतोय का?
नाही करत, पण एक एक करा राव तुम्ही.
हां नाही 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 मी हो बाकीच्यांसारखं असं नाही की मी कर्ज काढणार आणि मग का करणार, असं नाही. जी पण गोष्ट करतोय ती कामावर जाऊन पैसे घेऊनच करतोय आणि कॅशलेस करतोय, त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नका. असं आहे का उचापाची करणार आहे?
बर मला आयडिया द्या काहीतरी त्यातले, म्हणजे मी सांगेल तुम्हाला.
नाही, सरप्राईज आहे, सरप्राईज असतं. कसं असतं, कर्ज काढून घेतल्यावर माणूस दारात आल्यावर ते खूप वाईट वाटतं, म्हणजे ते नको आपल्याला, किंवा मेसेज आला काय झालं एखादं घरी येतं बोलतं, तसलं नको आहे. जे करायचं आहे ते स्वतःच्या हिमतीवर करायचं, कष्ट करून करायचं, चार पैसे आल्यानंतर करायचं.
बर काय आहे ती तरी सांगा की.
काय पण असं सरप्राईज हे सरप्राईज असतं, खरोखर आहे. खूप मोठं सरप्राईज आहे, खूप मोठा धक्का आहे अश्विनीला, झटकाच आहे थोडक्यात.
आधी आता म्हणलं गाडी नाही, टीव्ही पण नाही, मग आपल्याला इथूनच आणायचं होतं.
नाही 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 गाडी नाही, टी व्ही नाही, मोबाईल नाही, काय नाही, पण खूप मोठं सरप्राईज आहे. हा हा ठीक आहे.
बर असू द्या, आणल्यावर बघूया. किती दिवसात आहे?
दहा पाच दहा चार पाच दिवस धर, दहा दिवस धर पण चल.
दहा.
हां दहा दिवस धर चल, त्याला काय असतं तर. हां
मला विचार करून करून केस जायचे आता डोक्याची, काय करायचंय नवरा अजून.
नाही आहे लय मोठं सरप्राईज आहे बघीला. ठीक आहे, ते घराच्या व्यतिरिक्त सरप्राईज, ते आपलं फार तिचा बिझनेस तर सक्सेसफुल आहे मित्रांनो, त्याच्यात काय वादच नाही. आणि त्या बिझनेसला काय नाही, मी ह्याला शब्द दिला तुझा बिझनेस उभा राहीन आणि सगळी करते तीच बिझनेस करणार नाही मी, थोडा जगा वेगळा बिझनेस करणार आहे. त्याच्यामुळे काय तुम्ही बिझनेसचं पण टेन्शन घेऊ नका कुणी. हां हां हिला बिझनेसचं माहिती आहे.
बिझनेसचं माहिती आहे मला, पण ही सांगा की मला विचार करून करून आता तुम्ही दहा दिवस बोललाय, सांगा की एकदा एकदा सांगा मला सांगा हा.
बरं आहे हाय हाय सरप्राईज आहे, तुम्हाला नक्की सांगेन. चला तर ह्या गोष्टी.